लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील कुठल्या ना कुठल्या भागात रोज बिबट्याचा मुक्त संचार आढळून येत आहे. नाशिक रोड येथील जय भवानी रोडवरील लोणकरमळा भागात मुख्य रस्त्यावर शनिवारी मध्यरात्री बिबट्याचा मुक्त संचार हा सुरू होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा बिबट्या कैद झाल्यानं परिसरातील रहिवासी भयभीत झालेले आहे. वन विभागानं या बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिकांमधून केली जाते. शनिवारी मध्यरात्री 2:45 वाजता लोणकरमळा मुख्य रस्ता येथे कुत्र्याचा जोरदार भुंकण्याचा आवाज आल्यानं काही रहिवासी जागे झाले. त्यांनी बाहेर डोकावून पाहिलं असता फर्नांडिस वाडीकडून आत लोणकरमळ्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर बिबट्याचा मुक्त संचार सुरू होता. 5-10 मिनिटांनंतर बिबट्या पुन्हा माघारी फिरला. मात्र जाताना बिबट्या काही कुत्र्यांच्या दिशेनं धावला, मात्र त्याच्या हातून शिकार निसटली. हा सर्व प्रकार रहिवासी संदीप लोणकर यांच्या बंगल्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी याबाबत वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना याविषयीची माहिती दिलेली आहे. तातडीनं बिबट्याच्या बंदोबस्तासाठी पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जाते. संजय परमार, nashik news, Nashik.